Pimpri Chinchwad महापालिका प्रशासन जनतेला मूर्ख समजतंय का, हा माझा प्रश्न आहे. पवना, इंद्रायणी, मुळा या नद्यांच्या बाबतीमध्ये नदी सुधार प्रकल्पावरती साडेतीन हजार कोटी रुपये खर्च करणार आहेत, परंतु नदी शुद्धीकरण बाजूला आहे, तिथं बांधकामामध्ये ह्यांना रस आहे. मोठे राजकारणी, बिल्डर ह्याच्यामध्ये अडकलेले आहेत आणि त्यासाठी प्रशासन राबतंय. हे या नदी सुधार प्रकल्पाचं खरं गमक आहे. नमस्कार, मी अविनाश शिलेकर, पीसीबी टुडे मध्ये आपलं स्वागत आहे. आत्ताचा विषय पिंपरी चिंचवड शहरापुरता नाही तर तसा राज्याचा पण आहे. नदी सुधार प्रकल्पाच्या नावाखाली महापालिका प्रशासन कशा पद्धतीने जनतेला मूर्ख बनवत आहे त्याचा एक नमुना मी तुमच्या समोर सादर करणार आहे. तो विषयच तसा आहे. प्रशासकीय राजवटीमध्ये जी प्रचंड लूट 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 चाललेली आहे त्याचा हा एक उत्तम नमुना आहे. महापालिका प्रशासनाला लोकांच्या हितामध्ये काहीही पडलेलं नाहीये. बिल्डर आणि राजकारणी आणि दलाल आणि त्यांचे ठेके, त्यांच्यातली भागीदारी याच्यामध्ये त्यांना जास्त रस आहे. असं उघड उघड आहे, हे सगळं दिसतंय, चित्र स्पष्ट आहे. विषय काय आहे? पिंपरी चिंचवड शहरातील पवना, इंद्रायणी, मुळा या तीन नद्याच्या बाबतीमध्ये नदी सुधार प्रकल्प महापालिकेने हाती घेतला आहे. बत्तीसशे कोटी रुपये साधारण त्याचा खर्च आहे. प्रत्येक नदीची लांबी, रुंदी वगैरे त्या आकडेवारीमध्ये मी जात नाही, परंतु या शहराची मूळ पवना ही नदी आहे. नंतर बाजूला औंधच्या बाजूला मुळा नदी आहे, जी वाकडून येते औंधपर्यंत, दापोडीपर्यंत, दापोडीला तिचा संगम होतो पवनेबरोबर. आणि शेजारी दुसरीकडे इंद्रायणी नदी आहे, जी देहूपासून तर अगदी चऱ्होलीपर्यंत त्या किनाऱ्याला आहे शहराच्या. या शहराला तीन नद्या मिळालेल्या आहेत. ह्या नद्यांचा सुधार करायचा म्हणजे नद्या स्वच्छ करायचा, त्यांना पूर्वीचं जे त्यांचं सौंदर्य आहे ते पुन्हा प्राप्त करून द्यायचं. नद्यांचं पाणी खळखळत राहिलं पाहिजे, स्वच्छ राहिलं पाहिजे, नितळ राहिलं पाहिजे, याला खऱ्या अर्थाने नदी सुधार प्रकल्प म्हणायचं. परंतु ह्या सगळ्या महाभागांनी त्याचा अर्थ असा घेतला, नदीचं ब्युटिफिकेशन म्हणजे नदीचं सा नदीमध्ये मिसळणारं सांडपाणी, पहिलं ते स्वच्छ सांडपाणी, सांडपाणी स्वच्छ त्याच्यामध्ये जायला पाहिजे, याला प्राधान्य पाहिजे. नंतर साईडनं त्याची किनारपट्टी किंवा त्याचे जे आपण नदीचे काठ ते सुधारायचे, तिथे चौपाटी बांधायची, तिथे जॉगिंग ट्रॅक करायचे, हा नंतरचा भाग. यांनी उलटी सुरुवात केली आहे. यांनी सुरुवातीला जॉगिंग ट्रॅक, चौपाटी याच्यामध्ये यांना प्रशासनाला जास्त रस आहे. मुळा नदीच्या बाबतीमध्ये त्यांनी हा प्रयोग सुरू केला. खरं तर याच्यामध्ये प्राधान्यक्रम चुकलेला आहे. नदी सुधार प्रकल्पामध्ये सुरुवात ती पवना नदीपासून व्हायला पाहिजे होती. पवना नदी शुद्धीकरणाचा पहिला प्रयोग व्हायला पाहिजे होता. यांनी मुळा नदीवरती केला. त्याच्या मागचं कारण असे आहे, मुळा नदीवरती पिंपळे निलख ते बानेर या पुलाच्या दरम्यान पिंपरी चिंचवडच्या बाजूनी नदीचा जो काठ होता, नदीचा जो किनारा होता, हा किनारा जवळपास शंभर फुटापर्यंत बुजवला अक्षरशः. नदी पात्रामध्ये प्रचंड जवळजवळ पाच पन्नास हजार ट्रक भराव टाकून तो बुजवला आणि आता तिथे नदीच्या बाजूनी बांध घालण्यात येतोय, किनाऱ्यावरती बांध घालण्यात येतोय. का तर म्हणे तिथे जॉगिंग ट्रॅक चौपाटी करायची आहे, नदीचं सुशोभीकरण करायचं आहे, ब्युटिफिकेशन करायचं आहे. या कामाची निविदा महापालिके प्रशासनाने काढली, कोणाला तपास नाही. निविदा काढल्यानंतर त्याची ती मंजूर झाली, कोणाला द्यायचं तेही ठरलं, त्यातले भागीदार राजकारणी, नंतर त्यातले पोट ठेकेदार, हे सुद्धा सगळे कामाचं वाटपही झालं, काम सुद्धा प्रत्यक्षात सुरू झालं. इतकं स्पीडनी काम चालू आहे तिथे. आणि आता नंतर नागरिकांना विचारतायत की तुम्हाला नेमकं काय अपेक्षित आहे, की पूर्वीच्या नदी सुद्धा ना, पूर्वीची नदी पाहिजे की आता आम्ही ज्या पद्धतीने सुधारणा करतो त्या पद्धतीने नदी तुम्हाला अपेक्षित आहे. नागरिकांच्या सूचना आता मागवतायत. म्हणजे हा सगळा उफराटा कारभार ज्याला म्हणतात त्याचा हा नमुना. त्यातही गंमत पहा, नागरिकांना विचारात घेऊन आम्ही विकास कामं करतोय असं प्रशासनाला दाखवायचंय म्हणून आतापर्यंत स्मार्ट सिटीमध्ये त्यांनी हेच उद्योग केले, खोटं रेकॉर्ड तयार केलं आणि स्मार्ट सिटी प्रकल्प राबवला आणि त्याच्यामध्ये हजारो कोटीचा भ्रष्टाचार केला. आता नदी सुधार प्रकल्पामध्ये सुद्धा तोच विषय आहे. हा प्रकल्प आम्ही जनतेला विश्वासात घेऊन जनतेच्या मागणी सूचनांचा विचार करून त्याच्याप्रमाणे राबवतोय, हे सगळं दाखवायचं प्रशासनाला कागदोपत्री. त्यासाठी त्यांनी काल सांगवी येथे या नदी सुधार प्रकल्पासंदर्भात जे कार्यालय आहे सांगवीला पोलीस स्टेशनच्या शेजारीच आहे, तिथे बैठक बोलवली. बैठकीच्या बाबतीमध्ये अत्यंत गोपनीयता बाळगण्यात आली आणि बैठकीला याच्यामध्ये खरं तर नागरिकांना, तिथल्या भूमिपुत्रांना, सामाजिक कार्यकर्त्यांना, माजी नगरसेवकांना यांना पाचारण करायला पाहिजे होतं. पण या बैठकीला कोणाला बोलवलं तर दोन तीन महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांना बोलवलं आणि त्यांच्याकडून ते फॉर्म भरून घ्यायला सुरुवात केली. ही बैठक आहे अशी खबर पर्यावरणवाद्यांना मिळाली. पर्यावरणवाद्यांना मिळाली त्या संदर्भामध्ये नदी सुधार प्रकल्पावरती सध्या जी चळवळ सुरू आहे ते चळवळ करणाऱ्यांनी त्या बैठकीमध्ये उपस्थित लावली. तुडुंब गर्दी झाली, अधिकारी एकदम चपापले, कारण त्यांना ह्या बैठकीमध्ये नागरिकांच्या सूचना म्हणून विद्यार्थ्याकडून फॉर्म भरून घ्यायचे, नागरिकांच्या हरकती सूचना म्हणून ते फॉर्म फक्त सादर करून घ्यायचे, सुनावणी झाली असं दाखवायचं, रेकॉर्ड तयार करायचं की आम्ही नागरिकांना विश्वासात घेऊन हा प्रकल्प राबवतोय, असा तो सगळा त्यांचा फार्स, त्यांची त्यांची स्ट्रॅटेजी होती. प्रत्यक्षामध्ये तिथे या संदर्भामध्ये शहरामध्ये जी मुवमेंट सुरू आहे, जी चळवळ सुरू आहे, त्याच्यावर काम करणारे सगळे कार्यकर्ते तिथं अचानक उपस्थित झाले. त्यांनी प्रशासनाला जा विचारायला सुरुवात केली, तुम्ही प्रत्यक्षात काम सुरू केलेलं आहे आणि आता तुम्ही आम्हाला विचारताय की हे काम कसं असायला पाहिजे, नदी सुधार प्रकल्पामध्ये तुमच्या काय सूचना आहेत, ही कुठली पद्धत आहे?
अधिकारी निरुत्तर झाले. तिथे संपूर्ण रेकॉर्डिंग काय करत होते काय नाही या संदर्भातलं, मुळात हा प्रकल्प आहे काय या संदर्भात ती माहिती देणार होते. परंतु जसं ह्या पर्यावरणप्रेमींनी अधिकाऱ्यांवरती प्रश्नांचा भडीमार केला तशी अधिकाऱ्यांची पळताभोळी थोडी झाली आणि त्यांनी ती बैठक गुंडाळली. मुळात मित्रो, हा प्रकल्प आहे काय या संदर्भामध्ये संपूर्ण शहरातल्या नागरिकांना विश्वासात घ्यायला पाहिजे होतं. प्रत्यक्षात तसं काहीही प्रशासनाने केलं नाही. प्रशासकीय राजवटीमध्ये परस्पर त्यांच्या मनाप्रमाणे ठेकेदार फायनल करून स्थानिक जे कोणी नेते असतील त्यांना विचारात घेऊन त्यांनी हा प्रकल्प थेट अंमलात आणला. आणि आता लक्षात यायला लागलं की हे नद्या बुजवून जमिनी तयार करतायत आणि त्याच्यामधून प्रचंड मोठ्या प्रमाणात एक अर्थकारण जे आहे त्याच्यामध्ये यांना रस आहे. नदी सुधारमध्ये किंवा नदी स्वच्छ करण्यामध्ये यांना कुठलाही रस नाही. तर ह्या मुळा मुळा नदीच्या बाबतीमध्ये हा जो प्रकार सुरू आहे याच्यामध्ये आता लोक मुवमेंट सुरू करतात. म्हणजे शहरातले बरेच पर्यावरणवादी ह्याच्यामध्ये एकत्र आलेले आहेत. त्यांनी जाणून घ्यायचा प्रयत्न केलेला की नेमका प्रकल्प काय आहे. एक प्राजक्ता महाजन म्हणून आहेत, त्यांनी एक फार सुंदर क्लिप तयार केली. खरं तर ती क्लिप तुम्ही पहा, नंतर तुम्हाला लक्षात येईल की पिंपळे निलख ते बाणेर दरम्यान पुलाच्या जवळ पूर्वीचं नदीचं पात्र किती होतं, तिथं गर्द झाडी कशी होती आणि आता बुजवून त्यांनी नेमका काय उद्योग केलेला आहे. तुम्ही हा व्हिडिओ पहा, नंतर आपण पुन्हा एकदा या विषयावरती बोलू.
मुळा नदीकाठी नदीकाठ प्रकल्प सुरू होण्यापूर्वी हे असं दिसत होतं. हा जो पूल दिसतोय तुम्हाला हा आंबेडकर पूल आहे. त्याच्या अलीकडच्या बाजूला बाणेर आहे आणि पलीकडच्या बाजूला जिथे ही हिरवी झाडी दिसते आहे हा Pimpri Chinchwad महानगरपालिकेत येणारा पिंपळे निलखचा भाग आहे. आता हा प्रकल्प सुरू झाल्यावर काय झालं ते या चित्रात दिसतंय. पूल मगासच आहे पण आपण वेगळ्या अँगलनी बघतोय आणि उजव्या बाजूला जी मगाशी जी झाडी दिसत होती ती या पुलाच्या पलीकडे उजव्या बाजूला होती आणि तुम्हाला दिसतंय की तिथली फारच थोडी झाडी शिल्लक उरलेली आहे आणि बाकी सगळं निघून गेलेलं आहे. Pimpri Chinchwad महानगरपालिकेचं असं म्हणणं आहे की त्यांनी आत्तापर्यंत नदीकाठासाठी एकही झाड तोडलेलं नाही आहे किंवा परवानगी दिली नाही. मग त्यांच्या परवानगीशिवाय जर ही झाडं तोडली असतील तर त्याच्यावर काही कारवाई झाली का? कधी कारवाई होणार आहे? आणि तुम्हाला इथं दिसेल की झाडं ही काही फक्त वेगळी एक वेगळी सुट्टी बघण्याची गोष्ट नाही. झाडांबरोबर झुडपं असतात, वेली असतात, गवत असतं, सगळी परिसंस्था एकत्र असते. त्यात छोटे प्राणी असतात, कीटक असतात, पक्षी असतात. अशी सगळी परिसंस्था त्यांनी इथे नदीकाठ सुधारच्या नावाखाली उद्ध्वस्त केलेली आहे.
या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळालं असेल की नदीचं पात्र हे किती अथांग होतं.
नंतरच्या काळामध्ये नदी सुधार प्रकल्पासाठी यांनी त्या पात्राला मोठाच्या मोठा असा बांध घातलेला आहे. नदीचा किनारा संपूर्ण मोठी भिंत टाकून तो असा बुजवून घेतला आणि ती झाडी आहे, झाडीची कत्तल केली, काही झुडपं होती त्याच्यावर तसाच भराव टाकला आणि प्रशस्त मोठं एक अंगण असं प्रशस्त मोठं एक मैदान तयार केलेलं आहे. त्या मैदानावर आता चौपाटी किंवा जॉगिंग ट्रॅक ते करणार आहेत. याला हे नदी सुधार प्रकल्प म्हणतायत. काही ठिकाणी घाट करणार आहेत. हे फक्त तुम्हाला एक प्रातिनिधिक उदाहरण दाखवलं मी. अशाच पद्धतीने पवना नदीच्या बाबतीमध्ये पवना नदी रावेतमध्ये जो बंधारा आहे त्या बंधाऱ्याच्या आतमध्ये हजारो ट्रक भराव टाकलाय प्रचंड मोठ्या प्रमाणावरती. महापालिका प्रशासनाला या बाबतीमध्ये माहिती नाही असं म्हणता येणार नाही. हे सगळं त्यांच्या संमतीनेच चालतं. जमीन निर्मितीचा कारखाना यांनी काढलेला आहे. म्हणजे नदी सुधारच्या नावाखाली नदीमध्ये भराव टाकायचा, जमीन तयार करायची, प्लॉटिंग करून विकायचं किंवा बिल्डर आणि राजकारण्यांनी तिथं हॉटेल आणि बाकी बिल्डिंग बांधून ते विकून टाकायच्या. हा एक मोठा अर्थकारणातला त्यातला भाग आहे. म्हणजे नदी सुधार प्रकल्प नेमका कोणासाठी तुम्ही करताय? या शहरातल्या करदात्या नागरिकांसाठी करताय की बिल्डरांसाठी करताय की राजकारण्यांची सोय म्हणून करताय की तुमची टक्केवारी तुम्हाला काढायची म्हणून तुम्ही करताय? राजकारण्यांचं सोडा, प्रशासन तीस ते चाळीस टक्के तीस ते चाळीस टक्के भ्रष्टाचार करतंय उघड उघडपणे. जनता बोलत नाही, त्याचा हा परिणाम आहे. कालच्या बैठकीमध्ये हा फार्स प्रशासनाचा उघडा पडला. पर्यावरण प्रेमींनी त्याच्यावरती जी प्रश्नांची सर्वत्व केली अधिकाऱ्यांवरती, त्याला ते काही उत्तर देऊ शकले नाही, त्यांना बैठक गुंडाळावी लागली. ते एन जी टीचा आदेश सुद्धा मानत नाही, ज्याला आपण राष्ट्रीय हरित लवाद म्हणतो त्याचा सुद्धा आदेश मानत नाही. इंद्रायणी नदीच्या पात्रामध्ये एकोणतीस बंगले झालेत, ते बंगले पाडा असं राष्ट्रीय हरित लवादाने सांगितलं, सुप्रीम कोर्टाने सांगितलं, तरी सुद्धा प्रशासनाने काही केलं नाही. कारवाई करतो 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 म्हणून महिना दोन महिने घालवले आणि नंतर सुप्रीम कोर्टातून स्टे आलाय. आता सांगतात स्टे, त्याच्यामुळे कारवाई करू शकत नाही, कारण ते एका राजकारणाशी निगडीत आहेत, कारण ते एका मोठ्या बिल्डरशी निगडीत आहेत. जवळपास साठ बंगले त्या पात्रामध्ये बांधतायत, परंतु ह्यांना काही त्याचं देणं घेणं नाहीये. म्हणजे नदीच्या पात्राशी नद्यांची कसा खेळ करतायत ही मंडळी, त्याचा हा उत्तम नमुना आहे. हा हा विषय फार गंभीर आहे, तसं ह्या एका बैठकीमध्ये जो संपणार नाही, परंतु कालच्या बैठकीमध्ये ज्या विद्यार्थ्यांना बोलवलं होतं त्यांना लक्षात आलं की आपल्याला इथे बोलवलंय ते एक बळीचा बकरा म्हणून बोलवलेलं आहे. त्या विद्यार्थ्यांनी काय जबाब त्या प्रशासनाला विचारला, काय प्रश्न विचारलेत ते आपण सुरुवातीला ऐकूया. ते विद्यार्थी काय म्हणतात ते ऐका.
गोष्टी या गोष्टी वारंवार घडतात.
फायदा नाही आम्ही देऊन
त्या दिवशी आमच्या इथं मंदिरामध्ये प्रसाद खाताना लोकांचे मोबाईल घेऊन असं की स्वच्छ भारतला सपोर्ट करा, तुमच्याकडे गाडी ते ते छोटी गोष्ट आहे ती. दोन हजार सोळा पासून हा R F D river front डेव्हलपमेंटच्या प्रोजेक्टसाठी किती मिटिंग झाल्या त्याचं सगळं आम्हाला दाखवलं मागे एकदा व्हिडिओ. स्वतः आयुक्तांनी पण बा- स्वतःच्या बाय ह्याच्यामध्ये ब्रॉडकास्ट आहे ते आता परवा त्यात पण सांगितलं असं तसं येते. हे तिसरे आयुक्त आहेत मला वाटतं आर एफ डी साठी. किती प्रयत्न केले सर, खरं सांगा का मनापासून कुलकर्णी साहेब तुम्ही सांगा, किती मिटिंग, किती आर एफ डी साठी किती खूप एवढे प्रयत्न तुम्ही न- नदी सुधारसाठी केले का नाही? यदि एवढे प्रयत्न नदी सुधारसाठी केले असते सर, ही नदी स्वच्छ असते की नसते आज? आज आज रिव्हर फ्रंटला तुम्हाला विरोध करायला एक माणूस सुद्धा आला नसता, म्हणलं असतं एक नंबर काम केले.
सॅम्पल सॅम्पल घेताना साहेब, सॅम्पल घेताना नदी काठच्या
बारा
सोळापासून प्रयत्न केले असते तर नक्की झाले.
लोकांचे घ्यायचे होते. सॅम्पल सॅम्पल कोणाचे घेतले आम्हाला शो करावे.
बारा पंधरा वर्षामध्ये म्हणजे बारा पंधरा वर्षामध्ये कुलकर्णी साहेबांनी शहराचं सोनं केलं म्हणले असते, लक्षात घ्या, ही वेळ आली नसते आमच्याकडं.
जेव्हा आपण परमिशन देतोय लोकांना बांधायला.
दुसरी गोष्ट अशी मला सांगा सर,
ते जो टीचर म्हणाले the student
सोळा पासून हे suggestion मिळत आहे सर, दोन हजार सोळा पासून तुम्हाला हे सजेशन आम्ही दिले आहे, तुम्हाला मिळत आहे, पण तुम्ही त्याच्यावर काही पण इम्प्लिमेंटेशन केलं नाही, म्हणून हा राग आहे सर, नाहीतर नाहीये.
sir, you said your student your students have come to learn something.
एका दिवसाचं नाही साहेब, एका दिवसाचं नाही.
एका दिवसाचं नाही, आम्ही तुमच्या सोबत आहे, तुम्ही आमच्या सोबत आहे.
Students को आणि आमची तळमळ आहे या शहरासाठी, या नदीसाठी आमची मनापासून तळमळ आहे ती.
ही तळमळ की आम्हाला शहर वाचवायचं, इथली मुलं, इथली भावी पिढी वाचवायची आहे, म्हणून ही तळमळ. आमचं पर्सनल वेस्टेड इंटरेस्ट काहीच नाही आहे या प्रोजेक्टमध्ये, हे तुम्ही समजून घ्या सर.
आमची मुलं नातवंड काय बघणार तिकडे? गटर बघणार, गटर. नहीं नहीं और ये जो कॉलेज.
अशाच पद्धतीने शहरातील पर्यावरण प्रेमींनी सुद्धा प्रशासनाला काय प्रश्न विचारलेत ना ते सुद्धा ऐका.
क्लैरिटी बताइए.
काय आणि साहेब आता शहरीकरण झालं.
सगळ्यांना विश्वासात घेऊन काम सुरू का केलं गेलं नाही?
एक मिनिट मॅडम, मॅडम एक मिनिट. शहरीकरण झालं, एका दिवसात शहरीकरण झालं, महापालिकेने परवानगी दिली, त्याच्यानंतर सीवेजची प्रोसेस करणं अपेक्षित होतं. एका दिवसात झालं का शहरीकरण? साहेब बिनधास्त म्हणतात शहरीकरण वाढत गेलं. शहरीकरण तुम्ही परमिशन दिली, त्याच्यानंतर बिल्डिंग झाल्या, मग लोक राहायला आली. तुम्ही मग आम्ही तेच म्हणतो, मग हे प्रोसेस एवढे दिवस का नाही केली? हा, मग एवढे वर्ष आपण एस टी पी का डेव्हलप नाही केले? आजही त्या दिवशी एक व्हिडिओ पाठवला आम्ही तुम्हाला, डायरेक्ट थेट नदीत सोडलं आपण ड्रेनेज.
दोन हजार सोळा
सिर्फ थर्टी परसेंट जाता है सीवेज ट्रीट होके.
बरं, तुम्ही आता तुम्ही पवना नदीतून उचललेल्या पाण्याचा कॅपॅसिटी सांगता, बोरवेलमधनं पाणी आलेलं कॅपॅसिटी कुठे गेली? तुमच्या विहिरीतनं पाणी उपसलं त्याची कॅपॅसिटी कुठे गेली? शहरात हजार प्रत्येक सोसायटीत एक बोरवेल आहे, त्यातनं येणारं पाणी जे आहे त्याची तुम्ही तुम्ही काउंटिंग केलं का? ते कसं काउंटिंग केलं?
नहीं.
तुम्ही फक्त पवनेतनं उचलता रावेतला, त्याची कॅपॅसिटी चेक करता की आम्ही एवढं एम एल डी उचलतो महिन्याला, एवढं ट्रीटमेंट करतो, बाकीचं कुठं जातं?
तुमचं म्हणणं बरोबर आहे.
खरंच
सर, अहिंसेने चाललेलं आहे. आई एक मिनिट दादा, अहिंसेने चाललेले, गांधी मार्गाने चालले.
हा शंभर टक्के करणार
आम्ही क्रांतीवीरांच्या भूमीतले आहोत. क्रांतीवीर दामोदर हरी चापेकर, ऐका ऐका ऐका, यांच्या भूमीतले आहोत.
सर. सर.
हात बी जोडू शकतो आणि हात बी तोडू शकतो, एवढीच विनंती, बस.
ह्या कालच्या बैठकीमध्ये हा सगळा जो गोंधळ झाला त्याच्यामुळे ती बैठक प्रशासनाला गुंडाळावी लागली. प्रशासनाने, महापालिका प्रशासनाने, महापालिका प्रशासक म्हणून आयुक्त शेखर सिंग यांनी एक ध्यानात घ्यावं, शहरातील नागरिक आतापर्यंत झोपलेले होते, आता ते जागे झालेले आहेत.
त्यांना लक्षात यायला लागलं की आपल्या पैशाची लूट होते आहे. म्हणून नदी सुधार प्रकल्पामध्ये गेल्या दोन महिन्यापासून त्या नागरिकांच्या बैठका चालू आहेत. जवळपास तीस चाळीस स्वयंसेवी संस्था, एन जी ओ एकत्र आल्यात. ते आता प्रशासनाला जा विचारायला लागलेले आहेत. त्याच्यामुळे भूमिपुत्रांचाही फार मोठा सहभाग आहे. पहिली एक बैठक झाली थेरगावच्या केजूबाई बंधाऱ्यावरती. या बंधाऱ्यावरती शहरातल्या सगळ्या एन जी ओ आल्या आणि त्यांनी समजून घेतलं की हा प्रकल्प हा नदी सुधार प्रकल्प नाहीये, तर नदीला मारण्याचा, नदीचा खून करण्याचा हा प्रकल्प आहे, नदीचा गळा घोटण्याचा हा प्रकल्प आहे. नदीचं कॅनल म्हणजे नदीचा एक नाला करायचा छोटासा, दोन्ही बाजून नदीचं पात्र दाबून टाकायचं, जमिनी तयार करायच्या, अशा प्रकारचा हा प्रकल्प आहे. आता पर्यावरणप्रेमी ह्याच्यावरती जागे झालेत. सोशल मीडियामधून भरपूर त्याच्यावरती चर्चा सुरू आहे. प्रशासनाला त्याचं काही गांभीर्य नाही, कारण प्रशासन निर्लज्जहून निर्लज्ज आहे. ते अगदी गेंड्याच्या कातडीचं झालेलं आहे, त्यांना त्याचं काहीच पडलं नाहीये. परंतु एक ध्यानात घ्या, ही चिंगारी, ही एक चिंगी पडलेली आहे आता चळवळीची. थेरगावच्या केजूबाई बंधाऱ्यावरती एक बैठक झाली, त्याच्यानंतर चिंचवडच्या चापेकर चौकामध्ये जवळपास तीनशे ते चारशे लोक एकत्र आले. त्यांनी मानवी साखळी केली, शांत पद्धतीने एक फलक लावले की आधी नदीचं पात्र स्वच्छ करा, नदीमध्ये स्वच्छ पाणी सोडा, नंतर तुम्ही हे बाकीचं सुशोभीकरण, ब्युटिफिकेशन करा. ही साधी सरळ सोपी मागणी आहे या लोकांची. प्रशासन ऐकायला तयार नाही, कारण नदी सुधार प्रकल्पामध्ये नदीचं पाणी स्वच्छ करण्यापेक्षा यांना इंटरेस्ट स्थापत्यविषयक कामं म्हणजे बांधकामविषयक कामं ज्याच्यामधून यांना पैसे काढता येतात त्याच्यामध्ये जास्त इंटरेस्ट आहे. त्याच्यामुळे प्रशासन बहिरं झालेलं आहे, आंधळं झालंय, बोलत नाहीये, मुक झालेलं आहे. तर ह्याला बोलतं करायला लावलं पाहिजे. चापेकर चौकामध्ये ज्यावेळी मानवी साखळी झाली, दुसरी मानवी साखळी झाली पिंपळे सौदागरला. आता उद्याच्या रविवारी दुर्गादेवी टेकडीवरती शहरातली शेकडो लोक ह्या विषयावरती परत बोलणार आहेत, जमणार आहेत. शहरातल्या गल्लीबोळातले या विषयातले जाणकारच नाही तर शहराचे प्रेमी, नदीवर प्रेम करणारे, पर्यावरणावर प्रेम करणारे लोक इथे जमा झालेले आहेत. उद्याच्या रविवारी दुर्गादेवी टेकडीवरतीच हे लोक जमणार आहेत. प्रशासनाला याचं उत्तर द्यावं लागेल. आयुक्त नको तिथं जास्त चर्चा करतात, नको तिथं भेटी देतात, परंतु या विषयावरती अद्यापर्यंत बोलायला तयार नाहीये. कारण का, तर कुठंतरी पाणी मुरत आहे. मुळा नदीच्या सुशोभीकरणा प्रकल्पामध्ये दोन अडीच हजार झाडं तोडली जाणार आहेत. ही झाडं तोडली जाणार तर त्याच्यावर आयुक्तांचं उत्तर असं असतं की ह्या झाडांचं आपण पुनर्रोपण करणार आहोत. मित्रो, आतापर्यंत स्मार्ट सिटीच्या अंतर्गत किंवा मेट्रोच्या अंतर्गत मेट्रो प्रकल्पामध्ये जवळजवळ अडीच तीन हजार झाडं तोडली, त्याचं पुनर्रोपण केलं.
त्याचं काय फलनिष्पत्ती आहे ही जर पाहिजे असेल ना तर आजच्या आलेल्या लोकमतच्या एका बातमीकडे आपण फक्त नजर घेऊया. त्यांनी अशी झाडं तोडली आणि त्याचं पुनर्रोपण केलं, सगळी झाडं वाळलेली आहेत, काहीही नाहीये. आकुर्डीला जिथे निवडणूक आयोगाला आता जागा दिलेली आहे त्या जागेवरती चार पाच एकराची जागा आहे, उद्यान छानपैकी केलं होतं, तिथे त्या झाडांचं पुनर्रोपण केलं, सगळी झाडं वाळलेली आहेत. हे पुनर्रोपणाच्या नावाखाली हजारो झाडांची कत्तल करणार आहेत. त्याच्यामुळे प्रशासनावरती कोणाचाही विश्वास राहिलेला नाही. प्रशासनाला इंटरेस्ट फक्त पैशामध्ये आहे. नदी सुधार प्रकल्प हा केवळ यांचे खिसे भरण्यासाठी आहे. दुर्दैव असं आहे, ज्यावेळेस लोकल बॉडी असते, नगरसेवकांची समिती असते किंवा नगर नगरसेवक असतात, त्यावेळेस महापालिका सभागृहामध्ये या विषयावरती चर्चा होत असते. नगरसेवकांना सत्य सांगण्याची वेळ येते, प्रशासनावरती उत्तर दे. आता प्रशासनाला जा विचारायला कोणीच तयार नाहीये. या शहरातले तीन आणि दोन पाच आमदार सोडले तर बाकी कोणाचाही त्याच्यामध्ये आता इंटरफेरन्स बिलकुल नाही. ते मला ते नाही, कारण आता तसा हेच नाहीये. नगरसेवक नसल्यामुळे प्रशासन कोणाला जबाबदेही ज्याला म्हणतात तो विषयच नाही राहिलेला, त्यांच्यावर कोणाचाच अंकुश नाहीये. म्हणून शहरातील टॅक्स पेयरनी, शहरातील नागरिकांनी, आपण स्वतः नगरसेवक आहोत, स्वतः या शहराचे मालक आहोत, प्रशासन हे आपलं नोकर आहे, नोकराला जा विचारला पाहिजे की हे नेमकं काय चाललेलं आहे, हे कशासाठी करताय, हे आम्हाला समजून सांगा, आम्ही टॅक्स पेयर आहोत तुमचे. या पद्धतीने लोकांनी जर जा विचारला तर मला वाटतं ह्याच्यावरती काहीतरी प्रशासन विचार करेल, अन्यथा या पुढच्याही काळामध्ये ही लूट अशीच सुरू राहील. फक्त हा Pimpri Chinchwad शहरापुरताच विषय नाहीये, तर राज्यामध्ये ज्या ज्या ठिकाणी प्रशासकीय राजवट सुरू आहे तिथेही अशी अंधाधुंद कारभार सुरू आहेत. स्वच्छ प्रशासन जिथे असेल ना तिथला भाग वेगळा, काही अपवाद असू शकतात. Pimpri Chinchwadमध्ये अशा पद्धतीने गेल्या तीन वर्षामध्ये प्रशासनाने प्रचंड लूट केलेली आहे, कारण कुणी त्यांना जाबच विचारत नाहीये. कागदोपत्री कारभार आहे, प्रत्यक्षात कामच नाहीत, अशी अनेक प्रकरणं आहेत. फक्त लोक याच्यावरती बोलते झाले पाहिजेत. जर ह्या माध्यमातून नदी सुधार प्रकल्पाच्या निमित्ताने एक चांगली चळवळ उभी राहिली, लोकांनी जर प्रशासनाला जाब विचारला तर त्यांच्यावर कुठेतरी अंकुश निर्माण होईल आणि तुमच्या पै पैशाचा हिशोब तुम्हाला मिळेल आणि खऱ्या अर्थाने पवना, इंद्रायणी, मुळा या तिन्ही नद्यांचं खऱ्या अर्थाने सुशोभीकरण ज्याला म्हणतात ते होईल, अशी अपेक्षा मला तरी वाटते. त्यासाठी जन हो तुम्ही जागे व्हा, जाब विचारायला शिका. हा प्रकल्प आहे काय नेमका, याच्यावर खर्च कसा होणार आहे, नेमकं काय करणार आहात, आम्हाला त्याचा फायदा काय, शहराला त्याचा फायदा काय, हे विचारायला तुम्ही शिकलं पाहिजे. ही सगळी आत्ताचा जो व्हिडिओ केला मी, हा आताचा एपिसोड जो आहे तो खास त्यासाठी केलेला आहे. लोकल जरी असला तरी विषय अत्यंत गंभीर आहे. या विषयाच्या खोलात जाऊन तुम्ही माहिती घेतली पाहिजेत आणि जनतेला विश्वासात घेतल्याशिवाय प्रशासनाने हा प्रकल्प पुढे नेला नाही पाहिजे. आता जे काम सुरू आहे ताबडतोब थांबलं पाहिजे.
वृक्षतोड थांबली पाहिजे. नद्यांमध्ये मिसळणारं दीडशे नाल्यांचं जे सांडपाणी आहे ते पहिलं बंद करा, ते पहिलं बंद करा. नद्या स्वच्छ पाण्याच्या खळा खळखळत्या नद्या दिसल्या पाहिजेत. हे ज्यावेळी दिसेल त्याच्यानंतर नदीचे काठ बांधायला सुरुवात करा. त्याच्यानंतर वृक्षारोपण किंवा अन्य सुशोभीकरण ते करू शकता. कामाचा प्राधान्यक्रम असा असला पाहिजे, परंतु यांचा कामाचा प्राधान्यक्रम ज्याच्यातून पैसे मिळतात तो आहे, म्हणून याच्यावरती कुठेतरी तुमचा अंकुश असला पाहिजे. बस इतकाच बोलतो, धन्यवाद.